नमस्कार, Jalgaon Parivartan न्यूज चॅनलतर्फे तुमचे स्वागत आहे. तत्कालीन जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर उत्तमराव महाजन यांना 25 लाख रुपयांच्या खंडणीसाठी डांबून ठेवण्याच्या प्रकरणात चाळीसगाव परिमंडळाचे तत्कालीन अपर पोलीस अधीक्षक तथा मुंबई होमगार्ड दलाचा अधीक्षक मनोज लोहार व त्याचा सहकारी धीरज येवले या दोघांना जिल्हा सत्र न्यायाधीश PY Ladekar यांनी शनिवारी दिनांक 19 रोजी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. 30 जून 2009 रोजी ही घटना घडली होती. या निकालासंदर्भात सर्व स्तरावर स्वागत केले जात आहे. माजी महसूल मंत्री एकनाथराव खडसे यांनी सुद्धा या निकालाचे समर्थन केले.
मनोज लोहार हा अधिकारी एक क्रिमिनल माइंडेड आहे असा आक्षेप मी अनेक वेळा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पुराव्यानिशी दाखवत गेलेला आहे. साधारणतः 2003 पासून तर आज तागायत मनोज लोहारांचे आणि त्यांच्या दोन्ही बंधूंचे विविध कारनामे विधानसभेमध्ये मी पुराव्यानिशी मांडले. त्यामध्ये ते निलंबितही झाले, निलंबित झाले परत कार्यरत झाले, कोर्ट केसेस चालल्या. परंतु आत्ताची जी घटना आहे, इथले डॉक्टर उत्तम महाजन जिल्हा परिषद सदस्य यांना डांबून खंडणीसाठी डांबून ठेवलं, जीवे मारण्याची धमकी दिली वगैरे वगैरे. या केसमध्ये अनेक वर्षाच्या न्यायालयीन लढ्यानंतर आज मनोज लोहार यांना जन्मठेपेची शिक्षा या ठिकाणी झाली. न्यायालयाने अत्यंत या ठिकाणी चांगला निर्णय दिला आहे. न्यायालयाच्या निर्णयाचं मी स्वागत करतो. यामध्ये तत्कालीन DSP Rastogi आणि आता या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी या संदर्भामध्ये साक्षीदार असतील, अन्य असतील, यांची खूप मदत झाली. आपले सरकारी वकील केतन ढाके यांनी याच्यामध्ये खूप लोक आपल्या न्यायालयामध्ये या ठिकाणी कायदेशीर बाजू भक्कमपणे मांडली. अनेकांची मदत या केसमध्ये झाली आणि त्यामुळे ह्या केसमध्ये चांगला निर्णय लागू शकला. हे क्रिमिनल आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्यांनी शिक्षा झाल्यानंतरही माननीय न्यायाधीशांना प्रश्न विचारले, कुठून लॉ केलेला आहे, काय केलेलं आहे, मी इथून केलं आहे, तिथं जरा जास्त शिकवलं जातं. म्हणजे तुमच्या लक्षात येत असेल की जन्मठेपेची शिक्षा झाल्यानंतर सुद्धा त्या जजची, त्या न्यायाधीशांची इतक्या उर्मटपणे बोलण्याची हिंमत ज्या अधिकाऱ्यामध्ये असते.
जिल्हा सत्र न्यायालय जळगाव यांनी आरोपी मनोज लोहार आणि आरोपी धीरज येवले यांना भारतीय दंडविधानाचे कलम 364 अ खाली जन्मठेपेची शिक्षा तसेच प्रत्येकी 5,000 रुपये दंडाची शिक्षा त्यांना करण्यात आली.
काय गुन्हा होता या संदर्भामध्ये की?
सदरचा जो गुन्हा घडलेला होता तो 30/6/2009 रोजी डॉक्टर उत्तमराव महाजन राहणार चाळीसगाव यांना खंडणीसाठी त्यांचं अपहरण केलेलं होतं. त्या गुन्ह्याच्या कामी एकूण 3 आरोपींच्या विरुद्ध CIDने कोर्टामध्ये चार्जशीट दाखल करण्यात आलेलं होतं. त्यापैकी PSI असलेले विश्वासराव रावसाहेब निंबाळकर यांना न्यायालयाने निर्दोष सोडलेलं आहे आणि इतर जे 2 आरोपी आहे मनोज लोहार आणि धीरज येवले यांना न्यायालयाने दोषी ठरून IPCचे सेक्शन 342, 346, 348, 364 अ, 385, 506 अन्वये त्यांना दोषी ठरून त्यांना आज रोजी शिक्षा दिलेली आहे.
मान्य न्यायालयाने काय म्हटलंय शिक्षा देताना की म्हणजे?
सदरची शिक्षा देताना न्यायालयाने एकंदरीत सदरचा गुन्हा जो केलेला आहे तो पोलीस प्रशासन आणि एक सामान्य व्यक्ती या दोघांनी मिळून तो गुन्हा केलेला असल्याचं न्यायालयाने म्हटलेलं होतं आणि एक उच्च अधिकारी या गुन्ह्याच्या कामी सामील होऊन त्याने त्यांच्या असलेल्या कर्तव्याच्या व्यतिरिक्त त्यांनी हे काम केल्याचं निष्पन्न केल्याचं सरकार पक्षाने निष्पन्न केल्याचं न्यायालयाने म्हटलेलं आहे.
मी ॲडव्होकेट अविनाश पाटील. 2009मध्ये तत्कालीन काँग्रेसचे कार्यकर्ते व त्यावेळचे जीप सदस्य उत्तमराव महाजन यांना 2009मध्ये तत्कालीन DYSP चाळीसगावचे मनोज लोहार व त्यांच्यासोबतचे धीरज येवले आणि PSI Nimbalkar यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यासाठी जात असताना त्यांना उचलण्यात आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांना पोलीस स्टेशनला डांबून ठेवून 25 लाखाची खंडणी मागितली होती आणि त्यासाठी त्यांना आरोपी धीरज येवले यांच्या घरीही ठेवण्यात आलेलं होतं. जोपर्यंत 25 लाख रुपयाची खंडणी त्यांना देण्यात येणार नाही तोपर्यंत त्यांना सोडणार नाही असं त्यांना बजावण्यात आलेलं होतं, धमकी दिलेली होती. 30/6/2009 ते दुसऱ्या दिवशी 1/7/2009पर्यंत 4 वाजेपर्यंत ते त्यांच्या कस्टडीत होते. SP Rastogi यांच्या आदेशानंतर त्यांना सोडण्यात आलं. त्यानंतर सदर खटल्यामध्ये फिर्यादी उत्तमराव महाजन यांनी दिलेल्या तक्रारीप्रमाणे गुन्हा दाखल झाला आणि त्याप्रमाणे तो गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याच्यात चौकशीचे कामकाज जवळजवळ 10 ते 9 वर्ष सुरू होतं. आता मागील वर्षापासून या खटल्यामध्ये PY Ladekar साहेब यांच्याकडे हा खटला वर्ग करण्यात आलेला होता. सदर खटला हा सुप्रीम कोर्टाने मुदतीत म्हणजे टाईम बाउंड करून दिलेला होता. त्यामुळे तो तात्काळ आणि जलद न्याय गतीने या ठिकाणी चौकशी करण्यात आलेला आहे. त्याचा निकाल आज रोजी झालेला आहे. त्याच्यामध्ये आरोपी मनोज लोहार आणि धीरज येवले यांना कोर्टाने दोषी धरलेले आहे आणि त्यांना आजन्म कारावास म्हणजे जन्मठेप दिलेली आहे. आणि आरोपी नंबर 3 विश्वास निंबाळकर PSI यांना त्यांच्याविरुद्ध वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे त्यांनी पालन केलं या कारणाने त्यांना सोडण्यात आलेले आहे. अशा प्रकारे आज निकाल दिलेला आहे. सदर प्रस्तुत प्रकरणामध्ये कोर्टाने आलेले साक्षी पुरावे, फिर्यादीने दाखल केलेले कागदपत्र, पोलिसांनी दाखल केलेला संपूर्ण अहवाल, तसेच रस्तोगी साहेबांनी यांनी वरिष्ठांकडे दिलेला गुन्ह्याचा उघडीस आलेला अहवाल हा गृहीत धरून हा सदरचा निकाल दिलेला आहे. हा निकाल कोर्टाने न्यायोचित दिलेला आहे. परंतु आरोपी नंबर 3 यांना या प्रकरणातनं दोषी धरलेलं नाही आहे. अद्याप आमच्याकडे त्या निकालाची प्रत आलेली नाही आहे. त्याची कारणं कोणती, ती कारणं अद्याप आम्हाला समजलेली नाही आहे. ते निकालपत्र हाती आल्यानंतर आम्ही 3 नंबर विरुद्ध काय कारवाई करावी आणि काय अपील करावं त्याच्यासाठी ते निकालपत्र आमच्या हाती आल्यानंतर आम्ही करणार आहोत. परंतु या संपूर्ण केसमध्ये आजची दिलेली जी शिक्षा आहे, मी फिर्यादीच्या या वकील या नात्याने कोर्टाने योग्य प्रकारे शिक्षा दिलेली आहे आणि सर्व पुरावे गृहीत धरलेले आहे. त्यामुळे एक प्रकारे मी या निकालावरून समाधानी आहे.
हेच मला सकाळी 9 वाजता घ्यायला आले. ते घ्यायला आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला यांनी यांनी असं असं बोलवलेलं आहे, लोहार साहेबांनी बोलवलेलं आहे, तर आपण चला. मी त्यांना सांगितलं की बा आमची काँग्रेस पक्षाची मीटिंग आहे मालेगावला, स्वतः सोनिया गांधी पार्टीच्या अध्यक्ष, देशाच्या अध्यक्ष त्या ठिकाणी येत आहे. तर मी तिथं जाऊन मी जिल्ह्याचा एक जबाबदार पदाधिकारी, काँग्रेसचा तेव्हा उपाध्यक्ष होतो, माझ्याकडे जिल्ह्याच्या VIPच्या सगळ्या पास होत्या. मी त्यांना सांगितलं मी आल्यावर येतो. ते म्हणले तुम्ही आलात तरी नेणार आहे, नाही आलात तरी तुम्हाला घेऊन जाणार आहे बळजबरीने. मग म्हटलं ठीक आहे. त्यांनी माझ्या गाडीत नाही येते तर त्यांच्याच मोटरसायकलवर बसून मला नेलं. तोपर्यंत मी लोहार कोण प्रकार प्राणी आहे त्याचा चेहरा पाहिला नाही, काही कारण आले नाही आहे. तिथे गेल्यानंतर मी त्यांना विचारलं की बाबा मला का बोलवलं? त्यांनी सांगितलं असा अर्ज आला आहे. मी म्हटलं ठीक आहे, मी कार्यक्रम आटपून आलो की मी स्वतःहून येतो, कारण मी एक जबाबदार नागरिक आहे. पण त्यांनी सांगितलं की नाही तुम्हाला जाता येणार नाही. माझ्यासोबतचे जे कार्यकर्ते त्यांना म्हटलं जा, काय बघतो मी यांचं. तर त्या पद्धतीने त्यांनी मला त्या ठिकाणी दिवसभर सगळं काय ट्रीटमेंट दिल्या. या मी सगळ्या मागे की ते आपल्या.